जग सध्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे. होय, चार देशांच्या हट्टी भूमिकेमुळे 140 देशांच्या अस्तित्वाचा प्रश्न उपस्थित होणार आहे. होय, असं मी का म्हणतोय पाहूया या रिपोर्टमध्ये.
चीन वर्सेस तैवान तर रशिया वर्सेस युक्रेन. 1660 लाख कोटी रुपयांचा चुराडा होणार. ही बातमी नीट पहा आणि लक्ष देऊन ऐका. जग सध्या तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे. होय होय, तुम्ही जे ऐकलंय ते अगदी खरं आहे. जगात तिसरं महायुद्ध होण्याची शक्यता आहे. यामुळेच साऱ्या जगाचं टेन्शन वाढलंय आणि हे टेन्शन वाढवणारे देश स्वयंघोषित महासत्ता आहेत. त्यामुळे जगभरात तणाव पाहायला मिळतोय. चार देशांमधील वाढता तणाव हे महायुद्ध भडकवण्याचंच काम करताय. रशिया वर्सेस युक्रेन, चीन वर्सेस तायवान आणि अमेरिका. रशिया आणि युक्रेनचा 30 दिवसांचा युद्धविराम संपला आणि पुन्हा युद्धाला सुरुवात झाली. रशियाच्या सततच्या हल्ल्याला युक्रेननं असं प्रत्युत्तर दिलं की रशियासोबत जगभरातील देश चिंतेत सापडले. ज्या 41 बॉम्बर विमानांनी युक्रेनमध्ये वारंवार हल्ला केला जात होता, तीच विमानं युक्रेननं रशियामध्ये जवळपास 4-4.5 हजार किलोमीटर अंतरावर घुसून नष्ट केलेली आहेत. त्यामुळे खवळलेला रशिया आता पुन्हा युक्रेनवर मोठ्या हल्ल्याची तयारी करत असल्याचं दिसतंय. या दोन देशात युद्धाला सुरुवात झाली तर पुन्हा आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचा तीव्र परिणाम होण्याची शक्यता आहे.
युक्रेनच्या हद्दीपासून तब्बल 4300 किलोमीटर रशियाच्या हद्दीमध्ये घुसून जर युक्रेननं ड्रोन हल्ले केले असतील आणि त्या माध्यमातून 7 बिलियन डॉलरपेक्षा सुद्धा जास्त नुकसान हे रशियाला जर भोगावं लागत असेल तर नक्कीच यामागे अत्यंत सिस्टमॅटिक प्लॅनिंग होतं आणि त्याच माध्यमातून युक्रेननं रशियाविरुद्ध हा ड्रोन हल्ला केलेला आहे.
रशिया आणि युक्रेनमधील युद्धाच्या या तणावादरम्यानच आता इंडो पॅसिफिक क्षेत्रातही चीननं टेन्शन वाढवलंय. इंडो पॅसिफिक क्षेत्रात चीनची आक्रमकता वाढली असून चीन तैवानवर कब्जा करण्यासाठी तयारी करत असल्याची माहिती अमेरिकेचे संरक्षण मंत्री पीट हेगसेथ यांनी सिंगापूरमध्ये देत खळबळ माजवली.
ही बातमी आल्यानंतर ट्रम्प यांनी तीव्र संताप व्यक्त करत चीनला कठोर परिणामांचा सामना करावा लागेल असं म्हणत थेट इशारा दिला. त्यामुळे जर चीननं वाकडी चाल खेळून तैवानवर आक्रमण केलं तर जगाची महासत्ता अमेरिका तैवानसाठी चीन विरोधात मैदानात उतरेल असं वातावरण आहे. चीन तैवान यांच्या संघर्षात कोणता देश कुणाचं समर्थन करेल त्यावरही आपण एक नजर टाकूया. चीनला समर्थन देणारे संभाव्य देश: रशिया, इराण, उत्तर Korea, Pakistan, Bangladesh, Cambodia, Laos, Myanmar, global साऊथमधील देश. तैवानला समर्थन देणारे संभाव्य देश: America, Japan, Australia, Britain, France, दक्षिण Korea, Canada, Germany, Israel, New Zealand आणि युरोपियन युनियन. अहंकार आणि वर्चस्ववादातून आज या चार देशांनी संपूर्ण जगाला वेठीस धरलाय. या चार देशांसाठी 140 देश युद्धात भरडले जातील आणि जगाला अनेक वर्ष मागे नेऊन ठेवतील. या संभाव्य तिसऱ्या युद्धात थोडं थोडकं नव्हे तर तब्बल 1660 लाख कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा जगाला शांततेचा, अहिंसेचा आणि मानवतेचा संदेश देण्यासाठी युद्ध नको तर बुद्ध हवाय. Bureau report, Saam TV Marathi.